panhala तालुक्यातील वाघुर्डे इथल्या अठ्ठावीस वर्षीय कविता प्रदीप रावण या विवाहितेची आत्महत्या नसून पती, सासू सासरे आणि दीर यांनी तिचा घातपात केल्याचा आरोप कविताचे वडील सुरेश हिरळेकर यांनी केला. दरम्यान बाजार भोगाव इथल्या ग्रामस्थ आणि नातेवाईकांचं निवेदन स्वीकारायला कळे पोलिसांनी नकार दिल्यानं संतप्त ग्रामस्थ आणि महिलांनी पोलीस ठाण्यातच ठिय्या मांडला होता.
panhala तालुक्यातील बाजार भोगाव इथल्या कविता हिचा आठ वर्षांपूर्वी वाघुर्डे इथल्या प्रदीप रावण यांच्याशी विवाह झाला होता. ती वाघुर्डे इथं पती, दोन मुलं, सासू सासरे यांच्यासोबत राहत होती. शुक्रवारी सव्वा चारच्या सुमारास तिनं आत्महत्या केल्याचं सांगून Kolhapur आतील एका खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. मात्र उपचारापूर्वीच तिचं निधन झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलं होतं. उत्तरीय तपासणीनंतर तिचा मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. आज दुपारी साडेबाराच्या सुमारास तिच्यावर वाघुर्डे इथं अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यानंतर कविताच्या माहेरील बाजार भोगावचे नातेवाईक आणि ग्रामस्थ कळे पोलीस ठाण्यात कविताच्या मृत्यूबाबत चौकशीची मागणी करणारं निवेदन देण्यासाठी आले होते. मात्र सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक कदम यांनी ग्रामस्थांना सुमारे तीन तास ताटकळत ठेवत निवेदन स्वीकारण्यास नकार दिला. त्यामुळे संतप्त झालेल्या ग्रामस्थ आणि महिलांनी पोलिसांबद्दल तीव्र नाराजी व्यक्त करून पोलीस ठाण्यातच ठिय्या मांडला. दरम्यान या प्रकरणाच्या तपासात आपण व्यस्त असल्यामुळे निवेदन स्वीकारू शकलो नाही असा खुलासा करत या प्रकरणाची सखोल चौकशी करण्याचं आश्वासन सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक कदम यांनी नातेवाईकांना दिलंय.